संततधार पावसामुळे इचलकरंजीतील पंचगंगा नदीची पाणी पातळी पासष्ट फुटांवर गेली आहे. यशोदा पुलाचं बांधकाम सुरू असल्यानं बनवलेल्या पर्यायी मार्गावर पंचगंगा नदीचं पाणी आलंय. त्यामुळे सोमवारी रात्रीपासून इचलकरंजीतून शिरदवाड, हुपरी आणि कर्नाटककडे जाणारी वाहतूक बंद झाली आहे. गेल्या चोवीस तासात इचलकरंजीतील पंचगंगेची पाणी पातळी दोन फुटांनी वाढली.
इचलकरंजीतील पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होतीये. पंचगंगा नदीकाठच्या रेणुका मंदिर स्मशानभूमी परिसराला पुराच्या पाण्यानं वेढलंय. इचलकरंजीतील यशोदा पुलाचं बांधकाम सुरू असल्यानं नव्यानं बनवलेल्या पर्यायी मार्गावर पुराचं पाणी आलंय. त्यामुळं महापालिकेनं सोमवारी रात्री हा रस्ता वाहतुकीसाठी बंद केला. परिणामी नदीपलीकडील गावातून इचलकरंजीत येणाऱ्यांना अब्दुललाट, कुरुंदवाड, शिरोळ मार्गे किंवा हुपरी, इंगळी, रुई मार्गे इचलकरंजीला यावं लागतंय. गेल्या चोवीस तासात पंचगंगेची पाणी पातळी दोन फुटांनी वाढून आज सायंकाळी पासष्ट फुटावर गेली आहे. इचलकरंजीत पंचगंगेची इशारा पातळी अडुसष्ट फूट आहे. त्यामुळं महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी सर्व अधिकाऱ्यांना सतर्कतेच्या सूचना दिल्या आहेत. दरम्यान रविवारी पुराच्या पाण्यात वाहून गेलेले अविनाश अपुगडे यांचा अजूनही शोध लागलेला नाही. त्यामुळं अपुगडे कुटुंबीय हवालदिल झालेत.